तर आपल्या परीचं ॲडमिशन केलं आहे बघा आप आपल्या टेंभुर्णी शहर शहराचे सरपंच सुरजाताई योगेश बोबडे यांनी. तर फ्री केलेलं आहे आपलं ॲडमिशन. फ्री कसं केलं आहे, काय केलं तुम्हाला आता घरी गेल्यावर सांगतो. जण म्हणतो ती चांगल्या शाळेत टाका, चांगल्या शाळेत टाका. तर फायनली आपण तिला चांगल्याच शाळेत टाकलंय. तर शाळा कशी वाटली? ए चिऊ, अरे बाळा तुला अजून शाळेत जायला टाइम आहे.
हो.
आ का काक दिसलंय. तर मित्रांनो आपण चाललेलो आहे परीचं, तेव्हा बोलूच देत नाही ती. परीचं ॲडमिशन घ्यायला चाललो, म्हणजे ॲडमिशनची चौकशी करायला चाललेलो आहे त्या शाळेचं. म्हणजे हे कुठं अंगणवाडीच होती ना आता, आता का तू टाकायची
हम्म. आता सन लाईट,
सनलाईट नाही सनराईज.
हा सनराईज.
काय करावं बाबा बायकोला, शाळा शिकली नाही. तर सगळ्यात महत्वाची खुशखबर म्हणजे परीचं शिक्षण फुकट होणार आहे, आहे का नाही?
हम्म.
तर कशामुळे फुकट होणार आहे, कसं होणार आहे, व्हिडिओच्या शेवटी सांगतो तुम्हाला. आता सध्या आम्ही चाललो शाळा बघायला. चला. अगं चिऊ दप्तर ठेवू, चल उशीर व्हायला लागला. ती दप्तर ठेवू, शाळेत नाही जायचं आपल्याला, बाहेर जायचंय. हो जा दप्तर ठेवू जातो का? ऐकती का बघितलं का? काढ तिचं दप्तर काढ. तर मित्रांनो आपण परीचा वर्ग बघणार आहोत. परी फक्त आता किती दिवस राहिले मला शाळेला?
अहो ती लई खुश झाली हे जायला.
पुढं चला पुढं. तर मित्रांनो परीची शाळा फक्त आता वस्तीवर किती दिवस राहिले, गॅदरिंग होईपर्यंत. गॅदरिंग झाली की संपला. आता परीचा वर्ग बघूया, नवीन वर्ग, नवीन. काय टाकलंय, S R K G Mars. ते मॅडम जेव्हा परीचे नवीन
Your name? What is your name? Manasvi. Manish Patil. Okay, sit down.
मित्रांनो बघू शकता ही अशी मोठी शाळा आहे आणि पहिल्यांदा मोठ्या शाळेत आता परीचा वर्ग आहे बघा इथंच. आपण मागाशी गेलो होतो. आणि पुन्हा इकडं ऑफिस आहे आणि इकडं प्रवेशद्वार आहे. ओके सर, मग गॅदरिंग गेल्यावर येतो मग परीला घेऊन.
बघितलंय.
तर मित्रांनो शाळेच्या पुढचा परिसर बघा, लयच वाजतोय, कार्यक्रम आहे का?
कार्यक्रम आहे.
तर शाळेचं नाव बघा काय आहे, लक्ष्मी आनंद विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज. तर हिला काय म्हणतात, तर हे असं बॅकग्राऊंड वगैरे आहे. तर शाळेचं नाव आहे बघा टोटल इथं आहे बघा, सनराईज गुरुकुल. परी मग कधीपासून यायचं शाळेत बाळा?
अहो तिला उड्या मारली एवढी लेकरं म्हणल्यावर.
<laughs> कशी आहे शाळा बाळा? एकच्या नंतर तर खेळायलाच आहे बघ.
घ्यायची शाळा
नऊ ते एक आणि तिथून तीन वाजेपर्यंत आहे, तिथून हे आहे. तर या बघा असं सनराईज शाळेत टाक
परी उठली की मग आता आपल्या कामाला काय
बघू आता त्याला काय आता असतंय. चला आता आपली गाडी कुठे लावली?
तिकडे
तर मित्रांनो पेट्रोल संपल्यावर पेट्रोल पंपाला आलतो. तर आपल्या परीचं ॲडमिशन केलंय बघा आप आपल्या टेंभुर्णी शहर शहराचे सरपंच सुरजाताई योगेश बोबडे यांनी. तर फ्री केलेलं आहे आपलं ॲडमिशन. फ्री कसं केलंय काय केलंय तुम्हाला आता घरी गेल्यावर सांगतो. आता सध्या बघा इथं चिव झोपली आहे. <laughs> ॲडमिशन कसं झालंय काय झालं घरी गेल्यावर सांगतो. भारी वाटलं. फीस वगैरे म्हणजे शाळा पूर्ण फ्री केली मॅडमने आपल्यासाठी. <clears throat> आता आलोय भाजी घ्यायला.
दोडकाच घेते फक्त आता.
मेथीची भाजी आहे का? मेथीची भाजी की की होय येऊ. चला पटकन, लय वैताग आला. आजीला आणायला जायचे अजून बाळा. आजी बसली येऊन. तुला यायचे का आजीला आणायला? हा यायचे ना? आणि चला पटकन घ्या भाजीला. आ काय शाळेचं?
जरा तीस
मित्रांनो घरी आलोय आता. आज आईला आणायला जातो. आईला कामाला जाऊ नको म्हणलं तरी काय ऐकत नाही. काय ऐकत नाहीत म्हातारी माणसं, काय बोलून उपयोग नाही. चला आता धावतो. आता परीला नेऊ का नका?
दार उघडा पहिले आणि मग जावा
चावी
आणायला
चावी ठेवली माग, आई येईल लवकर म्हणून. शिवबागा कशी झोपली, अशी कालवा करायला लागली होती.
उघडा.
चला परे आजीला आणा येणार आहे का तू? नको ना? येते की उघडायला पिलूला. हा उघडलं. चला येतो मी आजीला घेऊन. हा किती वय आपलं? वय किती आहे आपलं? वय किती आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कळतं का पंच्याहत्तर वयात कामाला जायचं?
मग काय होतं,
कोण सांगतं तुला कामाला जायचं? हा इकडे पुढे ये, मला सांग, मला कामाला का जाते तू? का जाते कामाला?
झोप लागत नाही मग.
झोप लागत नाही म्हणून. बघा म्हाताऱ्या माणसाला झोप लागत नाही. बघितलं का? ऐकत नाही थोडी सुद्धा कामाला जाऊन. लका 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 काय केलंय? हा केळाचं काय केलं? शिंकरण दूध टाकून छान लागतं ते, साखर वगैरे टाकून.
हॅलो, तुम्ही कुठे
बरं ऐक की बाळा, शाळा कशी वाटली तुला?
घरी आलो?
छान आहे का? कधीपासून जायचं?
ऍडमिशन करून आलो.
हे डान्स डान्स झाला की लगेच
गॅदरिंग म्हणायचं. गॅदरिंग झाली की का उद्या जाऊ वाटायले?
जायचं.
उद्या जायचं का? तर परीला शाळा खूप आवडली आहे ना? तर आता मित्रांनो सांगतो मी कसा विषय. तर विषय कसा झाला मित्रांनो, आपण टेंभुर्णी शहरात कमीत कमी एक पाच ते सात वर्षापासून राहतोय, म्हणजे लॉकडाऊनच्या आधीपासून एक वर्ष. तर इथल्या सरपंचाला, इथल्या मोठ्या म्हणजे लोकांना काय आपण माहितीच नाही आपण इथं राहतोय ते. आता सध्या सुरजाताई सॉरी सुरजाताई बोबडे यांनी सरपंच झाल्या. मग त्यांनी इथं आम्हाला जरा पाण्याचा प्रॉब्लेम होता ना, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम काय आहे, इकडे हापशाला भरपूर पाणी आहे, पण त्याच्या त्या पाईपा सगळ्या कुजल्या त्या, आणि त्या कुजल्यामुळं आता पाण्याचा प्रेशर जरा कमी बी झाला. मग आम्ही म्हणलं जरा, आणि ती तिकडून असं जायचं म्हणलं ना मित्रांनो, असं मोठा राऊंड मारावा लागतो, रस्ता बी नीट नाही, खाडखाड खाडखाड माझ्या दोन घागरी फुटल्या. म्हणजे पाणी आणायचं म्हणलं की अंगावर काटाच फुटायचा, बियाजारे बी ढकलायचं म्हणलं की ताप. मग त्यांना त्यांनी एक ग्रुप केला होता इथला, गेलत्या सगळे लेडीज लोक, आणि मग ग्रुपमध्ये मेसेज टाकला आम्ही की आम्हाला पाण्याची अडचण आहे. मग त्यावेळेस इथं मिटिंगला आल्या, त्यावेळेस मग प्रगतीला आणि परीला, प्रगतीलाच बघितलं, अजून त्यांनी परीला बी बघितलेलं नाही. ते म्हणत होते परीला बोलवा, पण त्यांना गडबड होती, मिटिंग झाली की गेलं. मग मिटिंगमध्ये परीला म्हणले की शिक्षण आपण फुकट करूया परीचं. तर त्यांची अशीच काय स्कीम पण आहे, आपण त्या शाळेचा पूर्ण डिटेल्स एक व्हिडिओ घेणारच आहोत यूट्यूबसाठी. तर टेंभुर्णी शहरासाठी तर तो व्हिडिओ खास म्हणजे महत्त्वाचाच राहील. तर परीचं शिक्षण तर फुकट आहे असं इथे दोन लेकरांना पण आता अजून त्यांना पण शिक्षण फुकट केलं आहे. ज्यांची म्हणजे गरीब परिस्थिती आहे, ज्यांची परिस्थिती म्हणजे काय आता काय, काय जणांचा हातावर पोट असतं ना, म्हणून पण आपण परीची काय म्हणतात त्याला, परीचं शिक्षण आपण फुकट करू शकतो असं काही नाही आहे. पण त्यांची इच्छा आहे की परीनं त्यांच्या सनराईज शाळेमध्ये शिक्षण घ्यावं. ते ते आणि त्यांची मुलगी आपल्या परीचे व्हिडिओ खूप बघतात, त्यांना खूप आवडतात, आणि जवळपास त्यांनी आपल्या टिकटॉकपासून त्यांनी आम्हाला बघतात, पण त्यांना आम्हाला माहितीच त्यांना माहितीच नाही आम्ही इथं राहतोय. त्या दिवशी मग इथं मीटिंगमध्ये भेट झाल्यावर त्यांना माहिती झालं की इथं राहतोय. तर thank you so much सुरजाताई बोबडे यांना, बरं वाटलं आम्हाला परीचं शिक्षण तिथं करायला बी म्हणजे फ्री केलं. आणि ती शाळेचं अर्धा काचच मी व्हिडिओ बनवला, तुम्ही बघितला. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपण शाळेचा एक व्हिडिओ बनवूया म्हणत होते ते, मग बघूया शाळेचं कशी फॅसिलिटी. मी बी गडबडीत काय झालं होतं, चिव बी झोपलेली होती, ॲडमिशन तर झालं आहे पण डिटेल्समध्ये हा
पप्पा, आपण त्या शाळेतनं बाहेर निघलो की माझ्या पायापासून उंदीर गेला.
<laughs> उंदीरच आलता आम्ही बाहेर आल्यावर. तर डिटेल्समध्ये त्या शाळेचं कसं शिक्षण आहे काय बघूया. इथं पण वस्तीवर शिक्षण चांगलंच होतं तिचं. आता पण परीला इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. इंग्लिश बोलणार ना परी? मला समजेल ना पण इंग्लिशमध्ये बोलल्यावर. मला वाचायला येते मित्रांनो इंग्लिश, बोलता बी ती थोडी थोडी, पण कळतच नाही, लय प्रॉब्लेम आहे.
मला समजत नाही.
मेल वगैरे वाचायचं हे आता.
पप्पा, लहानपणी तुम्ही नकच म्हणायचं शाळेला रडत होता.
आ परीचं एक शाळे परीला आणि चिवला एवढी शाळेची आवड आहे की प्रमाणाच्या बाहेर. चिव त्या दिवशी नुसती परी म्हणली चल की दप्तर टाकूनच शाळेत गेली. तुम्ही व्हिडिओ बघितला बी असेल, काय जणांनी बघितला बी नसेल. तर परीला पण पहिल्याच दिवशी घेऊन गेलतो, तर परी कसलीच रडली नाही. आणि मी शाळेत गेलतो, मला माझ्या आईनं शाळेत वडिलांनी शाळेत नेऊन दिलं होतं, सरांच्या दोन पायातनं पळून आलो होतो, दोन टांगड्यातनं असं बुर्र घरी आलतो परी मी. <laughs> पण तसं परीला अजिबात उड्या मारत होती कधी शाळेत जायचं. आणि चिवचं बी तसंच आहे, शाळेची एवढी आवड आहे, लय जण म्हणतो ती चांगल्या शाळेत टाका, चांगल्या शाळेत टाका. तर फायनली आपण त्याला चांगल्याच शाळेत टाकलंय. तर शाळा कशी वाटली, परीचा वर्ग कसा वाटला, तर नक्की कमेंट करा. है ना बाळा?
तो परीला तर लय आवडली. परी म्हणते उद्या जायचे, पण तिची गॅदरिंग असल्यामुळे परीला काय आता जाता येत नाही, है ना बाळा? तर लय जमत होती परी, खूप हुशार आहे, खूप टॅलेंटेड आहे आणि तिला चांगल्या शाळेत टाका. तर आता तिला एक नंबर शाळेत टाकलंय आणि तिची काय प्रगती, ती शाळेत काय काय भाग घेते, किती शिक्षण करते, किती मार्क पाडते, ह्याचा डिटेल्समध्ये व्हिडिओ येत राहील त्या शाळेचा.
पप्पा, मला म्हणतो.
हां हां आणि त्या शाळेची प्रगती पण तुम्हाला कळेल की तुम टेंभुर्णी शहरात किंवा आसपासची काय लोकांना वाटत असेल ती शाळा कशी आहे काय. तर आता परीच्या अनुभवावरनं तर तुम्हाला कळलंच ती शाळा कशी आहे काय, आणि तुमच्या मुलांना पण तिथं घालायची म्हणजे शाळेत टाकायची इच्छा होईल का नाही, है ना बाळा? तर आता बाय बाय. नवीन शाळेचा व्हिडिओ लवकरच येईल म्हणावा. पहिला दिवस बघूया त्याचा, शूट करेल ती. Okay, bye bye. तिचं खाऊन पण झाला बघा, केळ खाऊन टाकलं. आता भूक लागली ना, चला आता जीव लय भूक लागली.